हा प्रयत्न ते करत राहतील आणि आम्ही सगळे मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही राहू. आम्ही सगळे कितीही रंगसफेदी करण्याचा प्रयत्न केला तरीही सरकार जे कलंकित झालेलं आहे, महाराष्ट्राला जो डाग लागलेला आहे, तो अशा प्रकारच्या मंत्रिमंडळातील पत्ते पुसण्यामुळं तो डाग धुतला जाणार नाही. मी खात्रीनं सांगतो, मंत्र्यांना जावं लागेल. मी खात्रीनं सांगतो, मंत्र्यांना जावं लागेल. वसईच्या आयुक्तांवर पडलेली जी धाड आहे, 1000 कोटीचं प्रकरण आहे, त्यात सुद्धा एका मंत्र्याला जावं लागेल. नवीन क्रीडा मंत्री आहेत, त्यांना योग्य खातं मिळालं. आता खरं म्हणजे योग्य व्यक्तीला योग्य खातं आता मिळालेलं आहे, खरं का, खेळण्याचं. ते आहेत, बार काउन्सिलचे अध्यक्ष आहेत, ह्यांना जावं लागणार आहे. हे व्यवस्था तात्पुरती टेम्पररी जरी सुरू असली, प्रत्येक आरोपी शेवटपर्यंत बचावाचा प्रयत्न करतो. मला माहिती आहे, मी दिल्लीतूनच आलो आहे. देवेंद्र फडणवीस अमित शहांच्या भेटीत काय झालं, डेप्युटी सीएम होते ते, त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटले तिकडे. त्या बैठकीत साधारण काय चर्चा झाली त्याविषयी आमच्याकडे माहिती येत असते. त्याच्यामुळे तुम्ही वेट अँड वॉच काही काळ.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्हाला आताची कारवाई ही थातुरमातुर वाटते का?
नक्कीच ही थातुरमातुर कारवाई आहे. थातुरमातुर कारवाईपेक्षाही हे जे आरोपी मंत्री आहेत आणि त्यांचे जे आका आहेत, बॉस, ते आपापल्या माणसांना वाचवण्यासाठी काही प्रयत्न करतायत. अशा पद्धतीनं खातं बदललं, आणखीन काही केलं, आणखीन काही केलं, त्याच्यामुळे आमच्यावरती किंवा विरोधी पक्षावरती किंवा जनतेच्या मनावरती काही परिणाम होणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.